ऋतू कोणताही असो, चहा मात्र कडकदार झालाच पाहिजे, तो देखील घरात चहा मसाला करून. बाहेरून भेसळयुक्त चहा मसाला आणण्यापेक्षा घरातील मोजक्या साहित्यामध्ये आज आपण चहा मसाला तर करणारच आहोत आणि त्यासोबत कडकदार चहा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. आता एका पॅनमध्ये पोह्याच्या चमच्याने दोन चमचे हिरवी वेलची, दोन मोठी वेलची, सहा ते सात दालचिनीचे तुकडे, अर्धा चमचा मिरे, अर्धा चमचा लवंग, एक चमचा कच्ची बडीशेप. भाजलेली बडीशेप असेल तरीही चालेल, परंतु ती मात्र या जिन्नसाबरोबर भाजून घेऊ नका. साधारणपणे एका जायफळामधील पाव भाग त्यामध्ये आपण जायफळ घालून घेऊयात. पॅनमध्ये जिन्नस घालताना सुरुवातीला गॅस अजिबात चालू करू नये. सर्व जिन्नस घालून झाल्यानंतर गॅस चालू करून फक्त मंद आचेवर तीन मिनिटं हलकेसे मसाले आपण गरम करून घेऊयात. मसाल्याला खूप खमंग असा वास येईपर्यंत हे मसाले भाजू नयेत. हे सर्व मसाले दोन मिनिटं हलकेसे भाजून झाल्यानंतर एक चमचा त्यामध्ये खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली मी सुंठ घालून घेतलेली आहे. अगोदरच सुंठ घातली ना तर ती जळाली जाईल. खूप खमंग असे जिन्नस भाजून घेतले ना तर चहा मसाल्याची टेस्ट पूर्णपणे बदलली जाईल. फक्त चहा मसाला खूप दिवस टिकण्यासाठी हे सर्व जिन्नस आपण हलकेसे गरम करून घेणार आहोत. सर्व मसाले हलकेसे भाजून पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये घालून अशा प्रकारे मी छान बारीक असे वाटून घेतलेले आहे. आता हा तयार झालेला मसाला ना कोणत्याही एअर कंटेनर डब्यामध्ये भरून तुम्ही सहा महिने फ्रीजमध्ये किंवा बाहेर देखील स्टोअर करून ठेवू शकता. बाजारातून भेसळयुक्त चहा मसाला आणि तो देखील महागडा आणण्यापेक्षा अशा प्रकारे घरातील साहित्यामध्ये चहा मसाला करून ठेवला ना तर आरामात सहा महिने तर टिकतो आणि चहा देखील छान कडकदार असा होतो. आता चहा मसाला तरी तयारच झालेला आहे. चला तर आता आपण चहा देखील करूयात. पातेल्यामध्ये एक कप पाणी घालून पाण्याला छान कड आल्यानंतर दोन चमचे चहा पावडर घालून घेऊयात. तर या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार कोणत्याही ब्रँडची तुम्ही चहा पावडर चहासाठी वापरू शकता. आता मध्यम आचेवरती ह्या ठिकाणी पहा, चहा पावडर घातल्यानंतर पाण्याला देखील छान अशी उकळी आलेली आहे ना. आता पोह्याच्या चमच्याने त्यामध्ये दोन चमचे साखर घालूयात. तर या ठिकाणी मी दोन कप चहा करणार आहे म्हणून दोन चमचा साखर घातलेली आहे, परंतु साखर तुमच्या गोडीनुसार देखील तुम्ही कमी जास्त करू शकता.
एक कप तापवून घेतलेलं दूध. चहामध्ये कधीही दूध ओतताना डायरेक्ट फ्रीजमधून काढलेलं अजिबात दूध ओतू नये. फ्रीजमध्ये दूध ओतल्यामुळे चहाची चव पूर्णपणे बिघडली जाते. चहामध्ये दूध ओतताना रूम टेम्परेचर किंवा हलकंसं तापवलेल्या दुधाचाच वापर करावा. दूध ओतल्यानंतर पाच ते सहा मिनटं मी चहा छान शिजवून घेतला. आता आपण सुरुवातीला जो chamasala तयार केला ना तो घालून घेऊयात. तर चहा किती केला ना त्यानुसार तुम्ही chamasala हा कमी जास्त करू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही chamasala घातला तरीही चालेल. आता सुरुवातीला चहा करताना त्यामध्ये chamasala न टाकता जेव्हा आपला चहा पूर्णपणे शिजला जातो ना तेव्हा त्यामध्ये chamasala टाकावा. त्यामुळे चहाला खूप छान टेस्ट आणि छान कडक असा चहा तयार होतो. chamasala घातल्यानंतर फक्त एकच मिनटं हा चहा शिजवून घ्यावा. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी आपला कडकदार टपरी स्टाईल चहा तयार झालेला आहे. तुम्ही देखील मी दाखवले ना त्याप्रमाणे नक्की चहा एकदा करून पहा. एक महत्त्वाची टीप म्हणजे चहा करताना कधीही गॅसची आच मोठी ठेवू नये. मंद ते मध्यमच आचेवरती चहा शिजवून घ्यावा. मोठ्या आचेवरती चहा केला ना खूप पानचट असा होतो. छान दाटसर बासुंदीसारखा या ठिकाणी चहा तयार झालेला आहे. बाजारातून महागडा आणि भेसळयुक्त chamasala आणण्यापेक्षा घरच्या घरी chamasala आणि त्यापासून एकदा तुम्ही चहा करून पहा. नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. आपल्या चॅनलवरती मी नेहमीच घरातील उपलब्ध साहित्यामध्ये आणि सगळ्यांना शक्य होईल अशाच रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे तुम्ही देखील ह्या रेसिपी नक्की पहा. अगदी वेळात वेळ आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.